सर्व शिवसैनिक बंधू भगिनी मातांनो, मला कल्पना आहे की ह्या वर्षी आपल्या सर्वांचा आपल्या सर्वांसाठीच हा वाढदिवस हा एक आठवणीत राहणारा हा वाढदिवस आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदास भाईंच्या रूपाने आपल्याला या खेड मतदारसंघाला नेहमी राज्यमंत्रीपद मिळालं, विरोधी पक्षनेतेपद मिळालं आणि कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. आणि त्यानंतर पुनश्च आपल्याला आज राज्यमंत्रीपद आपल्या ह्या मतदारसंघाला मिळालेलं आहे. आणि मगाशी मी आपला जिल्हास्तरीय असलेला बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा बिसू हॉटेल चालू आहे, तिथे मी म्हटलं की ह्या वर्षीचा वाढदिवस हा माझ्यासाठी देखील आठवणीत राहणार आहे. त्याचे दोन कारण आहेत. तर ह्या वर्षी आपण राज्यमंत्री म्हणून आपण हा वाढदिवस साजरा करतोय आणि दुसरं कारण पुढच्या वर्षी मला चाळीस वर्ष पूर्ण होणार आहेत आणि म्हणून युवासेने युवासेनेचा पदाधिकारी म्हणून हा माझा शेवटचा वाढदिवस आहे. चाळीस ओलांडलं की आपण शिवसेनेचे झालो, बरोबर की नाही? मग काय युवासेनेचं आपण राहिलो नाही बुवा, बरोबर की नाही? आणि म्हणून नक्कीच आपण आजपर्यंत कुटुंब म्हणून म्हणून आपण वावरलेलो आहोत. रामदास भाईंनी कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला सर्वांना नेहमीच मार्गदर्शन केलं आहे आणि आजही करतायत. मला वाटतं त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांसोबत आहेतच. आज दापोली मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना राज्यमंत्रीपदाच्या माध्यमातून जी काही जबाबदारी आपल्या महायुतीच्या मार्फत जी मला मिळालेली आहे, नक्कीच ही जबाबदारी पार पडत असताना माझ्या आपल्या दापोली मतदारसंघाचं नाव रामदासभाईंप्रमाणे देशाच्या नकाशावर मला पुन्हा एकदा घेऊन जायचं, त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्याचेच मला कायम लाभत राहतील हा माझा विश्वास आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज वाढदिवस हा साजरा करत असताना आपण सर्वांनी स्वइच्छेने अतिशय उत्स्फूर्तपणे आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दर्शन असेल, सिद्धेश असेल, कुंदन असेल, महिला आघाडीच्या, युवासेनेच्या, शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, कोणाचं नाव मला माहिती आहे खेडच सगळ्यांची नावं घेण्यासारखी आहे, सगळ्यांनीच मेहनत घेतलेली आहे. सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण नक्कीच ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून फक्त आपण वाढदिवस साजरे करत नाही आहोत, आपण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपली संघटना आपण अजून बळकट करतोय, आपली संघटना आपण अजून मजबूत करतोय आणि त्यासाठीच आपल्याला नक्कीच पुढे देखील काम करायचं आहे. आणि नक्कीच ह्या वर्षी आपण एक आपल्याला प्रण आपण सर्वांना घ्यायचा वाढदिवसाच्या निमित्ताने. काय आहे तो खेड शहरासाठी?
आपल्याला ह्या वर्षी महायुतीच्या मार्फत आपला भगवा झेंडा हा फडकलाच पाहिजे नगरपंचायतवरती, नगर परिषदेवरती.
योगेश दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा.
आणि त्यासाठी आजपासून आपण सगळे तयारीला लागूया. खऱ्या अर्थाने ज्या वेळेला नगर परिषद खेडची ज्यावेळेला आपल्याकडे येईल त्यावेळेला पुन्हा एकदा एक रामनाथभाई असताना, आमदार असताना ज्यावेळेस इथे सगळे नगरसेवक जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्या शिवसेनेच्या असायच्या, महायुतीच्या असायच्या. आणि आज नक्कीच पुन्हा एकदा आपण तो प्रण आपण घेतला पाहिजे. आणि भविष्यामध्ये आपल्याला खेडचा श विकास अजून करण्यासाठी मला कल्पना आहे की अनेक प्रश्न देखील प्रलंबित आहेत. आमचे सर्व व्यापारी देखील विचार करत असेल गाळ कधी काढला जाणार आहे याची देखील मला पूर्ण कल्पना आहे. पुढच्या काही दिवसातच आहेत आमचे अध्यक्ष साहेब इथेच आहेत, आपण प्रमोदजी बुटाला साहेब, आणि पुढच्या काही दिवसातच आपण गाळ काढायला आपण सुरुवात देखील करतोय, त्यामुळे काही चिंतेचं कारण नाही. पुढे तीन महिने सातत्याने गाळ काढायचं काम आपण चालू ठेवणार आहोत आणि त्यापुढे देखील आपण निधी अजून मंजूर करून घेतोय. कालच राज्य नियोजनची बैठक झाली चार दिवसापूर्वी, त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे हा प्रश्न मी मीटिंगमध्ये मांडलेला आहे आणि त्यांनी मला भर बैठकीमध्ये शब्द दिलेला आहे की योगेश, आत्ता जो निधी मंजूर आहे त्यापेक्षा अजून जास्त निधी आम्ही तुम्हाला मंजूर करून देऊ असं त्यांनी मला बैठकीत शब्द दिलेला आहे. ती देखील तरतूद लवकरच होईल आणि आपला गाळमुक्त आपलं ही जगबुडी नदी आणि आपलं पूरमुक्त खेड या दिशेने आपण अजून यशस्वीरित्या आपण पावलं उचलू. एकंदरीत आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद मला मिळत आहेत. नक्कीच मी मगाशी देखील म्हटलं की मी स्वतःला फार नशिबान समजतोय की अतिशय कमी वयामध्ये आपण सर्वांनी मला स्वीकारलं आणि अतिशय कमी वयामध्ये आपण सर्वांनी मला साथ द्यायचा निर्णय घेतला, तो माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपण एक कुटुंब म्हणून आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण मी सर्वांना समान मानतो, मी सर्वांना समान वागणूक देतो. आणि आमदार व्हायच्या अगोदर पण योगेश कदम आता जसा आहे तसाच होता आणि भविष्यात देखील योगेश कदम असाच राहील, कधीच बदलणार नाही. आपल्या सर्वांची साथ ही अशीच मला कायम मिळत राहील हा विश्वास दर्शवतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी आज वाढदिवस हा उत्साहामध्ये आपण साजरा करतोय. सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.